मित्रांनो, उद्या आम्ही जाणार आहेत सी एस टीला, त्याच्यामुळे आज निशांत आणि ते सगळं आमच्या तिथं जेवायला बिवायला झोपाय मस्तपैकी आलंय. तर उद्या आम्ही जाऊ मस्त फिरायला. एक प्रकारे आमची आज पार्टीच चालू आहे, पण खूप आहे. तर आम्ही शेकोटी जवळच जेवायला बिवायला बसलोय. तर काहीच ब्लॉग बघत राहा उद्या. हो, thank you so much. Support करा, सपोर्ट.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज कशी वाटते थंडी? खूप थंडी आहे, हॅपी थंडी. तर आज आम्ही जाणार आहेत सी एस टीला फिरायला. आमच्याकडे खूप थंडी आहे. तर हे बघा गाईज, हा एक, हा दोन, परत सेफ्टीसाठी परत एक बांधून ठेवलाय तीन. काहीच गाडी चालायला लागेल ना तिकडे, साला कोण बघत आपल्याला, बरोबर का नाही?
बात तो सही है.
तर तयारी चालू आहे मित्रांची. हे बघा कशी हे शेंबडे सगळे.
दावा इकडं आपल्याला.
ये मेरा भाई, ये मेरा भाई देखो कैसा, अरे साला बहुत थंडी है रे. हे बघा मित्रांनो, सूर्य पण जवळजवळ आता उगवलेलाच आहे. तिकडे आम्ही शेकोटी पेटवलेली. दोन गाड्या आहेत फक्त आमच्याकडं. गाड्या लावू कसाऱ्यात आणि जाऊ तिथून मग ट्रेनने जाऊ. गाईज गाईज हे बघा, आता आपण निघूया. इकडे गाडी कोण चालवत नाही आहे. हे चालवा, चला लवकर, टाइम होता आपल्याला. चला लवकर, चला लवकर, टाइम होल जाम. <laughs> लगेच जातील तसं तर हे दोघे जण माहित ना. मित्रांनो, जसा कापून करून खोडाळीत आता पोहोचलोय. इथं चहा पिया थांबलोय आपण मस्तपैकी. आ ए पडतील पाच हजार. लवकर चहा प्या, चला लवकर निघायचं आहे. मित्रांनो, आपला एक गाडीच पंक्चर झालेली आहे.
अच्छा.
हे बघू शकता, इथं पंक्चर तर नाही आहे पण हवा भेटेल. आणि आता हवा मारून जाऊ. Hi guys, hello, hi fi, मेरी बटरफ्लाय. हे बघा गाईज, हवा मारायला भेटले. मित्रांनो, खूप टाइम पण झालेला आहे. आता आम्हाला सात बावन्नची ट्रेन पकडायची होती, पण साडेसात तर इथंच झालेले आहेत. साडेसात पावणे आठ झाले. आता ती काय ट्रेन आम्हाला भेटणार नाही. बघू आता जी भेटेल ती. आणि ब्लॉग काही कंटिन्यू तुम्ही बघत राहा. ओके, बाय गाईज. दाखवा आता व्ह्यू एकदा मला. हा व्ह्यू बघू शकता. हा व्ह्यू आपल्याला खोडाळा ते कसारा या रो रस्त्यामध्ये बघायला भेटेल. कोचाळा डॅम बघू शकता, खूप छानसा व्ह्यू आहे हा. जर तुम्ही कधी इकडनं जाल तर एकदा <clears throat> बघून जा. आणि फोटोशूट साठी पण खूप छान जागा आहे गाईज, खूप मोठा आहे बघा. हे गाईज इकडे मस्ती करायला लागलेत, आम्ही तोपर्यंत थांबलोय. फोटोशूट साठी पण गाईज खूप मस्त छानशी जागा आहे बघा.
तुम्ही जर कधी याल तर नक्कीच इथे या, आपलं मन मोकळं करण्यासाठी खूप छान वाटेल तुम्हाला पण. आणि चला गाईज, आता आपण इथून पण थांबलेलो आहे. हाय गाईजचा फोन पडलेला आहे <laughs> आणि आता आपण इथून निघूया. सो गाईज, तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आपला. आपण हळूहळू हळू, खूप टाइम झालेला आहे पण आता हळूहळू मजा घेत घेत जाऊ गाईज. ठीक आहे, कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो, आता आपण कसाऱ्यात पोहोचलेलो आहेत. मी लावतो तो गाड्या, इथं पार्किंग आहे गाड्यांची. आपण गाड्या लावू आता आणि जाऊ मस्तपैकी. रील्स बिल्स मस्त का बनवू. काही सपोर्ट करत राहा, लाईक बिक करत राहा तुम्ही मस्तपैकी मला. Thank you. आता जाऊ मस्त स्टेशनला आणि मग तिथून कशी वाटते थंडी गाईज. हा आहे कसारा स्टेशन. अरे हा बाबा दाखवतो ना. हे देखो गाईज, अजून तर ट्रेन काय आली नाही. हा कसाराचं स्टेशन आहे. मित्रांनो, आपल्याला झालेला लेट लेट झाला तर ट्रेन पण गेली निघून. तर गाईज, आम्ही आता परत कसारात आलोय. इथं म्हणजे स्टेशनला नाही, स्टेशन इकडे आहे आणि कसारा इकडे आहे ना, म्हणजे स्टेशन कसाराच्या तिकडे आहे. काय जरा गावात जातो, नाश्ता बिस्ता करतो, मस्त काहीतरी खातो आणि मग सव्वा दहाची दहा वाजून अठरा मिनिटाची ट्रेन आहे, त्या ट्रेनला निघतो आम्ही. गाईज, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. Thank you. So guys, आपण आता आहेत वाशिंदमध्ये, हळूहळू चाललोय. हेलो भाई, कम टू मुंबई, अभी हम पोहोचने वाले हैं. गाईज, आता आम्ही मुंबईला जाऊ. आता मस्त सीएसटी बीएसटी फिरू, एकदम मजा. एवढी गाईज खूप गर्दी होती. ये देखो भाई बॉम्बे, ये करके दिखाओ. ये देखो सीएसटी. आणि आता आपण एंट्री करत आहेत सीएसटी स्टेशनला. आणि गाईज, इकडे येताना जरा मोबाईल बिबाईल सांभाळू येता, कारण तर चोर काय कमी नाही आहे तिकडे. ये देखो गाईज, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. इकडनं पण आहे गाईज आणि इकडनं पण आहे. आपण इकडनं उतरूया.
फायनली आपण पोहोचलेलो आहेत आता सीएसटी. तो कंटिन्यू ब्लॉग बघत राहत आपण फिरणार आहे भरपूर ठिकाणी. गाईज हे बघा सीएसटी, मला पण घे. पुढे आहे डबल बस. मी तर लहानपणात पुस्तक पुस्तकात बघितलेली, आज समोरून बघू. ही आहे डबल बस. इथे बघा, इथं आपल्या पिक्चर पिक्चरच्या शूट होत असतात, ते खूप होत असतात, बघू शकता तुम्ही. इथे आतमध्ये आता कदाचित आपल्याला एंट्री नसेल. हे बघा गाईज, परंतु आपण बघू शकतो तशा काय लाईटी आहेत. ते आपण गेटवेला पोहोचलेलो आहेत. तुम्ही बघू शकता खूपशी पब्लिक आहे इथे, खूप छानसा व्ह्यू. मी काही झालेलो, परंतु ही माझी दुसरी फेरी आहे. पहिल्या फेरीला फॅमिली सोबत आलेलो आणि आता मित्रांसोबत आहे. हे येड गांडे माझे मित्र इथे सोबत आहेत. काही बघू, फिरू थोडं मस्तपैकी. आणि काही ट्रेनला तर खूप गर्दी असते, ट्रेन म्हणजे एक वैताग आहे. आपला आता गेटवे फिरून झालेला आहे. आम्ही पाचचा फोटो बिटो शूट केला. आता बघू प्लॅन कुठं आहे जायचा. पहिला असा विचार चाललाय का काहीतरी खाऊ असा, बघू. हे बघा, इथून तुम्हाला एक्झिटचा भेटेल डोर, आणि येताना तुम्हाला एंट्री करायला लागेल. बॅगा बिगा तुमच्या सगळ्या चेक होतील गाईज. आता आम्ही बघूया, बाहेर जातो. हे बघा गाईज, आणि तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. हे बघा असं मित्रांनो, आम्ही चाललोय आता सोबत. ही गर्दी बघा कशी गर्दी आहे गाईज. ही आहे मुंबई. इथं कोणाला कोणाचा पडलाय नाही, सगळा जो तो आपला आपला बघत आहे. म्हणजे आपले मित्र जे आले त्यांचा नाही सांगत हो काय, जे इथं लोक आहेत त्यांचा सांगत आहे मी गाईज. गाईज जेव्हा आपण मरीन लाईनला जाऊ तेव्हा आपण मग रील्स बनवूया मस्तपैकी पालघर सॉंगवर. टायटल मस्त टाकेन, मुंबई आणि पालघरचे सॉन्ग.
गाईज, आम्ही मजा घेत आहेत, चालतच फिरत आहे, पैसे नाही ना. हे बघा, मागे लावलेला आहे पुष्पा टू. हे बघा गाईज, जर तुम्हाला बघायचा पिक्चर असेल तर या इथं थिएटर आहे. गाईज, आम्ही गेलो असतो बघायला, पण सध्या आम्हाला टाइम नाही, आमचा टाइम पुरणार नाही. खूप टाइम कमी आहे आपल्याकडे. कमी टायमात आपल्याला जेवढा फिरता आला तेवढा आपल्याला फिरायचं आहे गाईज. बघू, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. अजून जव्हार फाट्यावर जाऊन दुकान चालू करायचं आहे. गाईज गाईज गाईज, ये देखो, इतर तो करने का जूस भी है. तर मित्रांनो, चला आपण आता जाऊ कुठं रे? Marine line. ठीक आहे, मरीन लाईनला जाऊ. हे बघा मित्रांनो, मागं अजून काय झालंय नाही. पाच सहा तासाचा प्रवास करून हेच बघायला आलोय. मग आम्ही मरीन लाईनला पोहोचलोय आता.
शंभर किलोमीटरच्या लांब प्रवास करतोय.
ये देखो गाइस, ये गई अपनी जग. ओ खेकडा आहेत बघा, हे बघा, ये है मरीन लाइन गाइस. ये देखो गाइस, ये देखो, ये करके दिखाओ मुझे, ये करके दिखाओ. तर मित्रांनो, ये देखो शैलेश भाई, यांची तब्येत झाली खराब. आता फिरायचा मूड नाही राहिला गाईज. तर आता जाऊ परत घरी. तर आता काय सांगू, चला. ये देखो गाइस, यही तो देखने के लिए हम उधर से इधर आए हैं. <laughs> लाल लाल गुलाबाचा फुल तुला then गो, जन्मोजन्मीचा तुला वायदा करीन गो, तूच माझी दिलरुबा, तूच माझी जान गो. अरे ती लाजली. तूच माझी दिलरुबा, तूच माझी जान गो, तुझ्यासाठी पोरी मी काय हो करीन गो. लाईन आणि हा शैलेश भाई डोका दुखायला लागलाय ना, तर मेडिकल पण आम्हाला सापडत काय कुठं नाही, घरगुती उपाय करायला घेतलाय.
हा इथून असा असा फोटो काढ ना, असा फोटो काढ.
हे कर लवकर, कर ना लवकर, कंटिन्यू. बघा काय दादा कसा डोका खेचल, मग जरा बरा वाटेल त्याला. तर बघा काही आवाज येईल फटकन. अरे आवाज पण नाही आला. अजून अजून एक बार, अजून अजून. हे देखो गाईज कशी की तर लपडी. एवढाच ह्याच तर पाहायला आलो तू. गाईज हा बघा आहे कपडे प्लस शूज बॅग.
किती खतरनाक लोकेशन
तुम्ही इकडनं आल्यावर हे बघा इकडे घेऊ शकता.
हा
आमचे गावात C S T भाई, C S T C S T C S T. हे बघा मित्रांनो, ड्रेस पण लावलेले आहेत मुलींचे, परत मुलांचे, मुलांच्या पॅन्टी पण भेटतील तुम. तर गाईज आम्ही भरपूर फिरलेलो आहेत, बघू आता घरी जायचा विचार चाललाय. हे बघा गाईज, आपण आता इथं चहा पिऊया आणि मग निघूया घरी. चहा प्यायला आम्ही थांबलेलो आहे. थोडीशी शॉपिंग केली, कपडे घेतले थोडेसे. तर मित्रांनो आम्ही इथं आता थांबलेलो आहेत. मस्तपैकी समोसा आले तर तुम्ही पण खाऊन जा. वीस रुपयाचे तीन समोसे आहेत मस्तपैकी. आपण बघूया प्लेट कशी बनवतात दादा. हे बघा मित्रांनो, समोसे आहेत, तीन समोसे दिले, प्लस चटणी भेटेल आपल्याला, सॉस पण भेटेल, म्हणजे गोड चटणी नाही, सॉस आहे, सॉस आहे.
चटणी आहे मस्त, खाऊन जा.
आणि प्लस भेटेल तुम्हाला मिरची. गाईज हे बघा प्लेट तयार आहे. आणि आल्यावर हे बघा इथं लोकेशन आहे, तुम्ही आल्यावर नक्की खाऊन जा गाईज. चला गाईज, आता आम्ही घरच्या वाटेला जात आहेत. आम्ही तर आता फिरून फिरून कंटाळलो. नेक्स्ट टाइम नाईटला येऊ फिरायला, पण माहित नाही आता कधी येऊ परत. हे बघा किती भारी व्ह्यू आहेत. मित्रांनो, ही मुंबईमध्ये गर्दी बघा कशी. हे बघा मित्रांनो, खरं सांगतो आपला गावच चांगला नाही, मुंबई भंगार आहे. मुंबई एक सांगायला गेला तर भंगार म्हणजे गर्दीसाठी. विवो मोबाईल विचारत होता भाई आपल्याला, सांगितलं इकडे जायचा. चलो गाइस अभी अंदर घुसते हैं हम लोग. Baby come to Mumbai. No हे आईची गावात आता पडता आणि मलाही पडता. हे बघा गाईज कशी आहे गर्दी ही. हे बघा मित्रांनो कशी गर्दी आहे. जसा वेळ वाढत, जशी संध्याकाळ पडत जाते तशी तशी गर्दी होत जाते. हे आहे सी एस टी. आपल्याला गाईज कसारा बसने जायचं आहे, सॉरी ट्रेनने जायचं आहे. कसारा ट्रेन शोधायला लागेल आता. मित्रांनो, आता जाऊ घरी. जेवढे पैसे आणले तेवढे सगळे संपवून टाकले गाईज. आता ट्रेनची वाट बघू. सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ट्रेन आहे आमची कसारा. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.
तर बघा मित्रांनो, रात्र झालेली आहे आणि जे बाकीचे मित्र होते म्हणजे ते तिकडेच कामाला आहेत ना, त्यामुळे ते तिकडेच उतरले. आणि आता आम्ही फक्त चौघजण राहिलेलो आहेत, शैलेश, अजय आणि निशांत भाई आणि एक मी. तर गाईज, आपला व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तरी पण करा सबस्क्राईब, माझे सबस्क्राईब तरी वाढतील लवकरात लवकर. खूप दिवस झाले माझ्या चॅनलला हेअर पण नव्हता, व्हिडिओ पण नव्हता, कारण की माझ्याकडे काहीच फोनच नव्हता. तर आज म्हणजे झाले चार पाच दिवस मी फोन घेतलेला आहे नवीन. आता आता व्हिडिओ येत राहतील, रील्स पण येत राहतील गाईज. सो सपोर्ट करा बस, दुसरं काय नाही पाहिजे आपल्याकडून. Thank you so much. आणि हां, वेळ लवकरात लवकर दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपण भेटू, तोपर्यंत बाय.